तर जिल्हा नियोजन समितीची बैठक ठाण्यामध्ये पार पडली. तब्बल आठ महिन्यानंतर ही बैठक झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. ही बैठक होण्याआधीच तिची चर्चा रंगली होती. कारण होतं गणेश नाईक. जसं की आधी सांगितलं, राज्याचे वनमंत्री आणि ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांच्या ठाण्यामध्ये सुरू असलेला जनता दरबार शिंदेंना आणि त्यांच्या स्थानिक नेत्यांना, कार्यकर्त्यांना खटकतोय. नाईक शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जनता दरबार घेतायत आणि त्यांनाच आव्हान देण्याचं काम करतायत. म्हणजे माझ्या रेंजचे किंवा माझ्या श्रेणीचे नेते मंडळी या ठाणे जिल्ह्यामध्ये नाहीयेत. हात बरबटलेले आमदार, खासदार आणि मंत्र्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, ही त्यांची वक्तव्य अर्थात राजकीय वर्तुळात चर्चा निर्माण करणारी ठरली. याचाच राग कुठेतरी शिंदेंना होताच. त्यामुळे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी नाईकांच्या जनता दरबाराविरोधात कोर्टात धाव घेतली होती. या जनता दरबारमुळे अधिकाऱ्यांच्या वेळेचा अपव्यय होत असल्याचा दावा पाटकर पाटकर यांनी केला होता. त्यामुळेच भाजप आणि शिवसेनेमध्ये खडाजंगी पाहायला मिळाली. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत त्यामुळेच शिंदे नाईक आमनेसामने येणार याची चर्चा रंगली होती. आता जिल्हा नियोजन समितीची बैठक म्हटल्यावरती जिल्ह्यातील सर्वच पक्षीय आमदार, खासदार, संबंधित खात्याचे सचिव, त्या खात्याचे अधिकारी हे येणं अनिवार्य असतं. पण शिंदेच्या नेतृत्वात होणाऱ्या या बैठकीमध्ये गणेश नाईकांनी दांडी मारली. गणेश नाईकांसोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील दांडी मारली. त्यामुळे बैठकीत भाजप आणि शिवसेनेतली धुसफूस समोर आली. बरं ते होत नाही तर एकनाथ शिंदे यांनी बैठकीत अधिकाऱ्यांना चांगलाच जाळ काढल्याचंही बोललं जातंय. याच दरम्यान शिंदेंनी बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतला. एस टी ई एम म्हणजेच ठाणे महापालिकेच्या पाणी पुरवठा योजनेच्या सरकारी संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालक असणारे संकेत घरत यांची उचलबांगडी केली. कारण घरत यांची नियुक्ती ही अनधिकृत आणि नियमबाह्य असल्याचे गंभीर आरोप बैठकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावरून हा वाद झाला. भिवंडी ते वडपे रोडच्या निकृष्ट दर्जाचं काम आणि वाहतूक कोंडीच्या मुद्द्यावरून हा वाद पेटला. यावेळी श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के आणि शिवसेनेचे इतर नेते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. वाद वाढलेला पाहून एकनाथ शिंदेंनी यावरती अतिरिक्त वाहतूक डीसीपी उभे करण्याचे आदेश दिले. यासोबतच शिंदेंनी अनेक अधिकाऱ्यांना ताकीदही दिल्याचं बोललं जातं आणि अशा पद्धतीनं ठाण्याची डीपीडीसी बैठक चर्चेत आली. आता शिंदेंच्या या बैठकीनंतर गणेश नाईक काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. परंतु या बैठकीतून शिंदेंची शिवसेना आणि भाजपमधला वाद चव्हाट्यावर आलाय एवढं मात्र नक्की.